चला सगळ्यांना शुभ सकाळ आणि आजच्या दीपा अमावास्येच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा. उद्यापासून श्रावण महिना लागतोय आणि मस्तपैकी इतकं प्रसन्न वातावरण असतं श्रावण महिन्यामध्ये. ऊन पावसाचा खेळ असतो, सगळं हिरवंगार असतं वातावरण, मस्त पक्षी चिवचिवाट करत असतात. अतिशय सुंदर असं श्रावण महिन्यातलं प्रसन्न वातावरण असतं. आपण जरी बाहेर गेलो तरी सगळ्या देवळांमध्ये मंदिरांमध्ये छान मस्त पूजा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्याचे प्रत्येकाचे नियम सुद्धा वेगवेगळे असतात आणि अतिशय प्रसन्न असा महिना म्हणजे श्रावण महिना. तर उद्यापासून श्रावण महिना सुरू होतोय, तर येणाऱ्या श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप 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 अशा मनापासून माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आज दीप अमावस्या आहे तर दिव्यांची पूजा करतात. मी पण सगळी दिव्यांची पूजा केलेली आहे. बाहेर छान दिव्याची रांगोळी काढलेली आहे, मस्तपैकी फुलं हार सगळं मी कालच तयारी करून ठेवलेली आहे. आणि नैवेद्य पण मी केला आहे आज. मला आषाढ महिन्यात नैवेद्य करायचा होता, तर म्हटलं दीप अमावस्येच्या दिवशीच नैवेद्य करावा. त्यानिमित्ताने देवाला गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवणं होईल आणि घरामध्ये गोड सुद्धा केलं जाईल. तर दीप अमावस्येचं महत्त्व काय आहे, दीप अमावस्या म्हणजे काय आणि पूजा कशी करतात, याची कहाणी काय आहे, याची माहिती काय आहे, हे सविस्तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला दीप अमावस्येची कहाणी सुद्धा सांगणार आहे. चला बघूया. चला, आज दिव्याची आवस आहे म्हणजेच दीप अमावस्या. तर या दीप अमावस्येच्या परत एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज अशी छोटीशी पूजा मी मांडलेली आहे दिव्यांची. ही आमची स्वामींची मूर्ती आहे. हे बघा, मी अक्कलकोटवरून आणली होती. साधारणतः साडेचार किलोची मूर्ती आहे. त्याची रोज आम्ही अभिषेक आणि पूजा करतो. हे माझं रोजचं गुरुलीलामृताचं पारायण. आणि हे जे आहे हा नैवेद्य केलेला आहे गोड पुऱ्यांचा आणि कापण्यांचा. हे बघा, हा नैवेद्य मी करून ठेवलेला आहे इथे. आणि हे बघा, ही मागे दोन दिवे, माझ्याकडे रोज दोनच दिवे मी लावते. एक दिवा पारायण आहे, त्याच्यामुळे आमचा रोजचा दिवा एक अखंड असतो मोठा, तो उद ते उदबत्तीचं घर आहे. एक छोटा दिवा, यांची छान छोटीशी फुलांनी पूजा केलेली आहे आणि हा नैवेद्य केलेला आहे गोड पुऱ्यांचा आणि कापण्यांचा. आणि इथे जे केलेले आहेत मी हे कणकीचे दिवे केलेले आहेत. हे बघा, त्यातला एकच दिवा मी तेलाचा लावलेला आहे, कारण माझ्या मुलांना हे दिवे तूप घालून खायला खूप आवडतात. हे जे दिवे आहेत हे गुळाच्या पाण्यामध्ये मी घट्ट पीठ भिजवून दिवे करून घेतले आणि वाफेवरती ते उकडवून घेतलेले आहेत. आणि कोणी कोणी तळून पण घेतं, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. हे बघा, असे दिवे मी करून घेतलेले आहेत. त्यातला एक दिवा मी लावलेला आहे. फुलांची छान रांगोळी त्याच्या भोवती काढलेली आहे. वातावरण कसं छान आणि प्रसन्न वाटतं आणि आपल्याही मनाला समाधान लाभतं की आपण आज काहीतरी देवाचं केलेलं आहे. आपण रोजच करतो, पण प्रत्येक सणावाराचं काही महत्त्व असतं, त्याच्यामुळे त्याचे नियम आपण हे पाळलेच पाहिजे आणि हे सगळं आपण घरामध्ये केलंच पाहिजे.
कारण आपण जर केलं त्याची माहिती आपल्या मुलांना मिळते. हे बघा, अशी छोटीशी दिव्याची पूजा मी केलेली आहे. हे बघा, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवा तुमच्या पाशी. हे बघा, अशी मस्त छोटीशी पूजा केलेली आहे आणि छोटीशी फुलांची रांगोळी दिव्यांना मी केलेली आहे आणि फुलांनीच दिव्यांची पूजा मी आज केलेली आहे. तर ह्याच दीपा अमावास्येचं महत्त्व आज मी तुमच्याबरोबर तुम्हाला माहिती सांगणार आहे. मला सर्दी खूप झाली आहे, माझा आवाज थोडासा वेगळा येईल, थोडासा बसलेला येईल, थोडंसं समजून घ्या. चला, आजच्या दिवसाची माहिती, आजच्या दिवसाची कहाणी, आजच्या दिवसाचं महत्त्व काय आहे हे सगळं तुमच्याबरोबर मी शेअर करते. चला, हे बघा, आता आपण बघूया दिव्याच्या अवसेची माहिती काय आहे. दिप अमावस्या आणि जिला दिप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या म्हणूनही ओळखलं जातं. हा जो सण आहे याला दिप अमावस्या पण म्हणतात, कोणी जिला अमावस्या पण म्हणतं किंवा कोणी आषाढ अमावस्या म्हणूनही ओळखलं जातं. हा सण हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा सण आहे. विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांमध्ये दिप अमावस्या अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये जून जुलै महिन्यामध्ये येते. आषाढ महिन्यामध्ये जून जुलैमध्ये येते. हा मराठी महिना आहे. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येचा दिवस, त्या दिवशी दिप अमावस्या साजरी केली जाते. आता या दिवसाचं महत्त्व काय आहे, या दिवसाशी काय काय करतात, या दिवशी कसला नैवेद्य दाखवतात, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला बघूया. आता दिप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या याचं महत्त्व काय आहे, तर दीपपूजन. दीप म्हणजे आपण रोज जे दिवे लावतो त्याचं पूजन. दीप म्हणजे दिवा. दीप अमावास्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून घासून त्याची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणं अत्यंत अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते, निगेटिव्हिटी दूर होते. म्हणून समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार राहण्यासाठी आजच्या दिवशी सगळे दिवे हे प्रज्वलित केले जातात आणि देवासमोर लावले जातात. आता काय करतात तर घरातील दिवे घासून पुसून ते एका पाटावर किंवा टेबलवर मांडून घेतले जातात. घरात खूपच दिवे असतील तर नेहमीच्या पूजेतील कुटुंबात वंशपरंपरागत असलेले असे काही महत्त्वाचे दिवे पूजेसाठी ठेवावेत. शक्यतो प्रत्येक दिव्याखाली छोटी ताटली ठेवावी. हे बघा, मी पण ठेवलेली आहे.
छोटी ताटली ठेवावी, जेणेकरून जर समजा दिव्यातलं तेल जर ओघळलं तर ते त्या ताटलीमध्ये जमा होतं. पाटाखाली छोटीशी रांगोळी काढावी. पाट नसला तर केळीच्या पानांवरती दिव्यांची स्थापना करावी. त्यांना हळदी कुंकू फूल वाहून नैवेद्य दाखवावा. नैवेद्यासाठी काय चालतं तर आता गोडपुऱ्या चालतात, दूध साखर चालते, दूध गूळ चालतं, लाह्या बत्तासे चालतात, पेढे, फळं असं काहीही चालतं. उदबत्ती आणि निरांजन लावून दिव्यांना ओवाळायचं असतं. आता श्रावण महिना श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचं जणू काही आपण अगदी आनंदाने स्वागतच करत असतो. ही आहे दिव्यांची पूजा पितृतर्पण म्हणजे दिप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पण पूजा केली जाते काही ठिकाणी आणि त्यांना पण नैवेद्य अर्पण केला जातो. त्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर त्या घरातील पितृदोष हा कमी होतो असं म्हटलं जातं. देवी लक्ष्मी आणि दुर्गा. काही भागांमध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा केली जाते आणि उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावून त्यांची पूजा केली जाते. धातूचे दिवे लावून याच्यामध्ये तेल किंवा तूप लावून हे दिवे संध्याकाळी पेटवले जातात आणि सकाळी पूजेच्या वेळेस सुद्धा पेटवले जातात. काही ठिकाणी संपूर्ण घरांभोवती सुद्धा दिवे लावले जातात. अजूनही खेड्यापाड्यांमध्ये ही पद्धत आहे की खेड्यापाड्यांमधली जी घरं असतात तिथे छान छान घरं असतात तर घराभोवती पूर्ण दिवे लावले जातात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना आणि मंत्रांचं पठण करण्याला जास्त महत्त्व आहे. आत्ताच्या काळामध्ये सगळीकडेच विजेचे दिवे आहेत, त्यामुळे पारंपरिक दिव्यांचा वापर कमी झालेला आहे. परंतु या दिप अमावास्येच्या दिवशी न चुकता एक तरी दिवा आपण लावावा आणि त्याची पूजा करायची असते. काही लोक दीप अमावास्येला गटारी अमावास्या म्हणतात. गटारी याचं खरं नाव नाहीये, गतहारी अमावास्या असं म्हणतात, कारण दीप अमावास्येच्या दुसऱ्या दिवशीपासून चातुर्मास प्रारंभ होतो आणि पहिला महिना श्रावण चालू होतो आणि आपण हे दिवे लावून आपल्या छान श्रावण महिन्याचं जणू काही स्वागतच करत असतो. आता दिवा लावताना कुठला मंत्र म्हणायचा? जेव्हा आपण हे दिवे लावतो तेव्हा कुठले मंत्र म्हणायचे तर ती दीपनामावली मी तुम्हाला सांगते. ओम तेजोमयाय नमः, ओम ज्योतिर्धराय नमः, ओम ज्योतिप्रकाशाय नमः, ओम दीपेंद्राय नमः, ओम दीपकाय नमः, ओम स्नेहमयाय नमः, ओम दीपराजाय नमः, ओम चैतन्य तेजाय नमः, ओम अग्नेय नमः, ओम प्राणरूपाय नमः, ओम दिव्य तेजाय नमः, ओम परब्रह्म स्वरूपाय नमः. ही जी दीपनामावली आहे ना, तर हे मंत्र म्हणून हे दिवे प्रज्वलित करायचे असतात आणि लावायचे असतात. आता दिव्याला नैवेद्य काय दाखवायचा, तर दिव्याचं जे तोंड आहे म्हणजेच त्याच्या वाती आहेत, हे वाती गोड करण्यासाठी खडीसाखर असते ना, तर त्या खडीसाखरेच्या खड्याने ही वात पुढे सरकवायची असते आणि नंतर तो दिवा पेटवायचा असतो, लावायचा असतो. काही जण प्रत्येक वातीच्या मुखाशी साखरेचे पाच ते चार ते पाच दाणे ठेवतात. या दिवशी समजतात प्रदेशनिहाय आणि काही खास पक्वान्न करण्याची एक खा-, छान अशी खाद्य संस्कृती देखील महाराष्ट्रामध्ये आहे. विविध घरांमध्ये परंपरेनुसार खीर, पुरण, उकडीचे मोदक, उकडीचे दिवे, कणकेचे गोड दिवे, मुरड, कानवले किंवा दिंड पुरणाची इत्यादी पक्वान्न केली जातात. अशा खास पक्वान्नांचा समावेश आपण आषाढी अमावास्येला करत असतो. आता संध्याकाळी पण काही जण पूजा करतात, तर संध्याकाळची पूजा काय असते, याला सायंकालीन पूजा असं म्हणतात. सायंकाळी सर्व दिवे उजळून पेटवून आरती करतात. दिव्याची आरती करायची असते. आरतीपुरते घरातील विजेचे दिवे, लहान मोठे जे काही सगळे दिवे आहेत हे दिवे चालू करायचे असतात, लावायचे असतात. बाहेर काळोख, पाऊस, थंड वातावरण आणि घरात उजळलेले असे सर्व प्रकारचे दिवे पाहून आपलं मन कसं अगदी प्रसन्न होतं. आणि हे जे वातावरण आहे, बाहेर पाऊस असतो, ढगाळ वातावरण असतं, थंड हवा असते आणि याच्यामध्ये जर सगळे घरातले दिवे जर आपण छान प्रज्वलित केलेले असतील तर याच्यासारखं प्रसन्न वातावरण नाही आणि हे अनुभवण्यासारखं दुसरं समाधान नाहीये असं म्हणायला काही हरकत नाही. या सर्व गोष्टी करताना समजा तुमची जर एखादी चूक झाली तर फार काही बिघडत नाही. देवाला तुमची मनोभावी केलेली भक्ती हवी असते. तुमची चूक झाली तर तो तुम्हाला माफ करतो. त्यामुळे सण आनंदाने आणि श्रद्धेने साजरा करावा, दडपणाने भीतीने करू नये. तसेच सोबत दिलेली दिव्यांची जी नावं मी तुम्हाला वरती सांगितली काय काय घ्यायची ते करून दिव्यांचं जे काही आहे ते दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. आता या दीप अमावास्येला कहाणी सुद्धा देवांची वाचतात. दीप अमावास्येला दिव्याच्या अवसेची कहाणी आहे. ती कहाणी पण काय आहे हे पण तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. तुम्ही नक्की ऐका, आवडेल तुम्हाला. चला बघूया. आता गोष्टी रूपात एक कहाणी मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि ही कहाणी चातुर्मासाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये आहे, तुम्ही पण घरी वाचू शकता. कहाणी दिव्यांच्या अवसेची. आता ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता, त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवरती आळ घेतला. आपल्यावरचा प्रसाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाचच आळ आला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असं उंदरांना वाटलं. असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची जी साडी आहे ही साडी चोळी त्यांच्याकडे आलेल्या पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिलं. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः स्वतः लावावे, खडी साखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या, दिव्यांच्या अवसेची दिव अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही घरातून निघून गेल्यानंतर ह्या सगळ्या प्रथा बंद पडल्या. पुढे या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामाला तो उतरला. तिथं त्यांच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावरती येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाचे घरी जेवायला काय केलं होतं, कोणी कशी पूजा केली, कशी कशी पूजा कोणाला मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत एकमेकांना सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगायला लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यांमध्ये मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशी विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यानंतर त्याला सर्व दीप दीपकांनी म्हणजे दिव्यांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय बरं? मग तो सांगायला लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावाच्या राजाच्या घरचा दिवा. त्यांची एक सून होती. तिनं एका दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवरती आळ घातला. आपल्यावरचा प्रसाद टळ टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाचच आळ आला आहे, उगाचच आळ घेतला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. घरातल्या सासूनी दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिलं. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे, जिथे असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून त्या दिव्यांनी त्या सुनेला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. श्रवण केला म्हणजे ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणलं आणि झालेल्या गोष्टींची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली आणि ती सुखानं परत रामराज्य करू लागली. ज तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळ आळ टळला तसा तुमचा आमचाही टळो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण अशी ही दिव्याच्या अवसेची एक अशी छानशी कहाणी आहे. गोष्टी रूपात तुमच्याबरोबर शेअर केली. आज मी तुमच्याबरोबर दिव्याच्या अवसेचं महत्त्व काय आहे, याला दिव्याची आवस असं का म्हणतात, हे सगळं शेअर केलं. आणि व्हिडिओ नक्की बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. परत एकदा तुम्हाला दीप अमावास्येच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 हार्दिक शुभेच्छा. येणारा श्रावण महिना तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा, सुखाचा, समाधानाचा जावो हीच आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. Bye bye. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.